वैभववाडीत एडगाव वडाचा माळ येथे गवारेड्यांनी धुमाकूळ माजवला आहे. सह्याद्रीच्या पट्ट्यातून येत असलेले हे गवेरेडे भात शेतीचे मोठे नुकसान करत आहेत. त्यामुळे दुरापास झालेले शेतकरी या गव्यारेड्यांचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा अशी मागणी करत आहेत.
एडगाव वडाचा माळ येथील साडेतीन एकरातील भातशेती गवारेड्यांनी फस्त केली आहे. करूळ एडगाव परिसरात गवारेड्यांनी धुमाकूळ घातला असून शेतकऱ्यांची शेती धोक्यात आली आहे. वन विभागाने या गवारेड्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यातून केली जात आहे. वैभववाडी गगनबावडा मार्गालगत एडगाव वडाचा माळ नजीक करूळ गावातील शेतकरी गंगाराम चव्हाण, विश्राम साखरकर आणि बबन साखरकर यांची एकत्रित भातशेती आहे. जवळपास साडेतीन एकरात ही भातशेती असून रविवारी रात्री गवारेड्यांच्या कळपाने ही भातशेती फस्त केली आहे. त्याचबरोबर तुडवून नासधूसही केली आहे. या नुकसानीमुळे भात पीक मिळणार नसल्याने आर्थिक संकटात शेतकरी सापडला आहे. गवारेड्यांचा वावर असाच पुढे राहिल्यास शेती करणे भविष्यात दुरापास्त होणार आहे. संबंधित विभागाने या प्राण्यांचा बंदोबस्त करावा व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यातून होत आहे. Bureau report, Kokan Now, Sindhudurg.